एकीकडे राजकारण जोरात सुरू आहे राम मंदिरावरून, तर दुसरीकडे अयोध्येत मात्र या सगळ्या राजकारणाच्या पलीकडे राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याची जोरदार तयारी सुरू आहे. 22 जानेवारीला रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्यासाठी मंदिराचं बांधकाम आता जवळपास पूर्ण होत आलंय. राम मंदिराची हीच EXCLUSIVE दृश्य तुम्ही झी 24 तासवर पाहू शकत आहात. अगदी भव्य दिव्य असं राम मंदिराचं हे बांधकाम आहे. प्राणप्रतिष्ठा होणाऱ्या जागेचं काम जवळपास पूर्ण झालंय. मंदिराच्या बाहेरच्या भागाच्या कामावर शेवटचा हात फिरवला जातोय, तर मंदिराच्या आत सुंदर नक्षीकाम साकारण्यात आलंय. पुराण काळातल्या कथांची चित्र या मंदिरावर साकारण्यात आली आहेत.
अशा प्रकारचं मंदिर हे गेल्या जवळजवळ 600 वर्षामध्ये हे उत्तर भारतामध्ये काय दक्षिण भारतात कुठेच बनलेलं नाही आहे आणि त्या दृष्टीने हे संपूर्णपणे एक नवीन प्रकारची वास्तू अशी बनणार आहे, इतकी भव्य स्वरूपाची. यामध्ये वापरला हा पहिली गोष्ट झाली. दुसरी गोष्ट ही आहे की ह्याच्यामध्ये जे मटेरियल ऑफ कन्स्ट्रक्शन वापरलेलं आहे ते सुद्धा सध्याच्या काळामध्ये जे वापरल्या जात आहे ते सिमेंट, कॉन्क्रीट, लोखंड याच्या व्यतिरिक्त याचा काहीही वापर न करता निव्वळ दगडामध्ये याची कन्स्ट्रक्शन केलेली आहे.